आपण पाहणार आहे शब्दांचा खजिना. तर आज या बॉक्समध्ये आहे शब्दांचा असा खूप असा खजिना. तर या खजिन्यामधून याचं नाव आहे, नावच आहे शब्दांचा खजिना.
खजिना.
खूप सारा शब्दांचा खजिना यामध्ये आपल्याला आहे. परंतु या खजिन्यामधून आपल्याला जोड शब्द, साधे शब्द, वेलांटीचे, उकाराचे शब्द काढून वाचन करायचे आणि आपल्या शब्दांच्या संपत्तीमध्ये वाढ करायची आहे. तर सर्वप्रथम अल्फिया, अल्फियाला बोलवते. या खजिन्यामधून एक शब्द काढून वाचायचा आहे. तर अल्फिया वाचणार आहे.
लोचन.
लोचन. दाखव मुलांना शब्द मोठ्याने मान.
लोचन.
जवळ. लोचन शब्द काय आहे?
लोचन.
व्हेरी गुड, छान. बस खाली. टाळ्या वाजवा तिच्यासाठी सगळ्यांनी. हा, यानंतर श्रेया येणार आहे. श्रेया चल. Very good. आता श्रेया या खजिन्यामधून एक शब्द काढून वाचणार आहे.
रान.
दाखव मुलांना, मोठ्याने वाच.
रान.
रान. व्हेरी गुड, छान. टाळ्या द्या तिच्यासाठी सर्वांनी. यानंतर येणार आहे आर्या. चला पटापट आर्या. हा, आर्या शब्द काढून वाचणार आहे. काढ शब्द एक. वा, व्हेरी गुड, छान वाच.
निकेतन.
मोठ्याने वाच.
निकेतन.
हा, निकेतन. काय शब्द आहे दाखव मुलांना.
निकेतन.
निकेतन शब्द आहे निकेतन.
निकेतन.
टाळ्या द्या तिच्यासाठी सर्वांनी. हा, यानंतर रिंकू शब्द वाचणार आहे. रिंकू, बघा छान शब्द वाचन करतायत सगळेजण. पटकन वाचायचा.
कीर.
काय आहे?
कीर.
कीर. शब्द काय आहे?
कीर.
व्हेरी गुड, छान. त्याच्यानंतर चल रक्षिता. रक्षिता शब्द वाचणार आहे. खूप साऱ्या शब्दांचा खजिना आहे आपल्याकडे.
ढग.
ढग. फार सोपा शब्द आलाय रक्षिताला आता, आहे की नाही? हा, यानंतर वाचणार आहे सिद्धांत. सिद्धांतला बघूया कोणता शब्द उचलतो खजिन्यामधून. हा, ओके, व्हेरी गुड.
रात्र.
रात्र. काय शब्द आहे?
रात्र.
छान. यानंतर अंश वाचणार आहे. चला अंश लवकर. हा,
डोके.
डोके. दाखव मुलांना. छान, डोके. हा, चल यानंतर मयूर वाचणार आहे. मयूर चल बेटा. हा, दाखव मुलांना.
मातो.
मातोश्री. त्याने खजिन्यातून शब्द उचललेला आहे मातोश्री.
मातोश्री.
छान. यानंतर वाचणार आहे हुमेरा. हुमेरा चल, चला घेऊया पटकन. चला, हा, तुझ्या हाताने उचल. कोणता खजिन्यामधून शब्द घ्यायचा तुला? वा, छान. वाच कोणता आहे? गिरी. काय शब्द आहे?
गिरी.
हा, प्रियल चल बेटा पटकन ये, लवकर ये प्रियल चल. हा, प्रियल बघूया. हा, बरं ठीक आहे. प्रियल नंतर इबाद घेऊया आपण. हा, दाखव मुलांना काय शब्द आहे? शैल. इकडे इकडे द्यायचं माझ्याकडे. हा चल इबाद, चल बेटा. शैल शब्द होता. हा यानंतर इबाद शब्द खजिन्यातून शोधत आहे. हा दाखव मुलांना कोणता आहे? शत्रू. कोणता शब्द आहे? व्हेरी गुड. टाळ्या द्या त्याच्यासाठी सर्वांनी. हा आता कोणाला यायचं आहे? ये वैष्णवी ये. राहिलेले दुसऱ्या आपण एखाद्या याच्यामध्ये घेऊया अजून, कारण व्हिडिओ फार मोठा होतो. हा घ्या लवकर, बघूया तिला खजिन्यामधला कोणता शब्द भेटतो. काय आहे? व्हेरी गुड, छान. टाळ्या वाजवा सर्वांनी. हा कोणाला यायचंय का उत्सुक कोणी आहे? हा ये वा दिव्या ये, दिव्या ये, तू ये. हा तिला येऊ दे. हा ये, चला लवकर या, या पटापट ज्यांना यायचं ते ये. हा काय आहे दाखव, कोणता शब्द आहे? आपल्या खजिन्यात खूप शब्द आहेत. पर्वत. हा छान. ये ईश्वरी. हा छान शब्द काढायचा एक खजिन्यामधून. हा राग, राघू, बरोबर आहे, राघू शब्द आहे. छान, टाळ्या द्या तिच्यासाठी सर्वांनी. राघू शब्द आहे. हा कोणाला ये? जिया ये, पळत या लवकर. हा ये अंबिका ये, अंबिका ये बेटा, एका मागे एक या, वेळ लागतो. चला पटकन चल ये. हा छान. हा कोणता शब्द आहे अंबिका? दाखव ना मुलांना कोणता शब्द आहे तो, मोठ्याने म्हणा. रजनी. व्हेरी गुड, छान. टाळ्या द्या तिच्यासाठी सर्वांनी. हा चला दिया बेगम, उचला एक शब्द खजिन्यामधला. हा व्हेरी गुड, दाखव मुलांना. दुहिता. चला कोणी कोण उत्सुक आहे अजून? हा ये बाळसकर, चल पटकन, चला लवकर. हा खजिन्यातील शब्द घेणार आहे. जलद. काय शब्द आहे? व्हेरी गुड, छान. टाळ्या द्यायची सगळ्यांनी. हा ये आराध्या, चल ये, ये बेटा. गौरी तू घेतला का? ये चल ये लवकर. हा ये तू पण ये. हा शब्द छान वाचायचा मोठ्याने. हा हा वाच एक.
दाख.
काय शब्द आहे दाखव. मिलिंद. व्हेरी गुड, छान. मिलिंद शब्द आहे, वाचा. हा बघा.
अर्पिताला वाचायचे का? हा, ज्यांना यायचं त्यांनी पुढे या. कोणता शब्द आहे?
तुरंग.
व्हेरी गुड, छान. हा, ये. हा, खजिन्यातील शब्द काढून वाचत आहे शिराळे अर्पिता. बंद कर. कोणता आहे? सोने. कोणता?